ग्रस्त भागाची आज अ, भेटी दिलेल्या आहेत. काय नेमकं आढळून आलं तुम्हाला या भेटीदरम्यान?
हे बघा, सबंध महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात विशेष करून बीड जिल्ह्यात अतोनात नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टी झाली, एकदा नाही, दोनदा नाही, तीन तीन चार चार वेळेस जिल्ह्यात अतिवृष्टी झाली. जिल्ह्यातलं असलं एकही मंडळ राहिलं नाही की ज्या मंडळामध्ये अतिवृष्टी झाली नाही. म्हणजे अतिवृष्टीचे निकष काय होते पहिले, तर पासष्ट एम एमपेक्षा जास्त पाऊस झाला पाहिजे. असं कुठलंही मंडळ शिल्लक नाही की पासष्ट एम एमपेक्षा आलटून पालटून कधी आज झाला असेल, कधी परवा झाला असेल किंवा उद म्हणजे कधी चार दिवसानं झाला असेल, अशा पद्धतीनं पासष्ट एम एमपेक्षा जास्त पाऊस झालेले बीड जिल्ह्यातील सर्व मंडळ आहेत. त्याच्यापेक्षाही सर्वात वाईट परिस्थिती, सर्वात जास्त पर्जन्यमान कुठं झालं तर शिरूर तालुक्यामध्ये झालं. शिरूर तालुक्यामधून सिंदफणा नदी जाती, परत इकडं मांजरा आहे, तिकडून गोदावरी ही जी इथपर्यंत येते, ह्या तिन्ही नद्या मोठ्या बीड जिल्ह्यातल्या नद्या आहेत. त्या प्रचंड नुकसान तिकडून झालं. इथं परळी तालुक्यात सुद्धा शिरसाळा या भागामध्ये असेल, परळी तालुक्यात बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टी झाली. म्हणजे अतिवृष्टीचं पं पं नुसती पासष्ट टक्के नाही, त्याच्यापेक्षाही जास्त ढगफुटीसारखं सदस्य पस्तीस झाले, त्याच्यामुळे अतोनात नुकसान झालं आहे. आज इथल्या सुपीक जमिनी आहेत. आज मी सर्व शेतकऱ्यांना एकच आव्हान करणार आहे की तुम्हाला तुमच्या पिकाचे सरसगट वगैरे ही जी तुमच्या डोक्यात आहे ती काढून टाकलं पाहिजे. आज शेतकऱ्यांनी, माझ्या शेतकरी बांधवाला मी एक सर्वांना आव्हान करू इच्छितो, सर्व शेतकऱ्यांना सरसगट पंचनामे झालेत असं गृहीत धरून सरसगट मदत द्यायचं शासनाने कबूल केलेलं आहे. त्याच्यामुळं आता त्याच्यावरला विषय संपला. कारण पंच तुम्ही जर जेवढ्या मंडळ आहेत तेवढ्या मंडळामध्ये अतिवृष्टी झाली याचा अर्थ सरसगट मदत लागू झाली. दुसरा मुद्दा मी सर्वांना एक आव्हान करणार आहे, विनंती करणार आहे की ई पीक पाहणी जो विषय आहे ती ई पीक पाहणीचा विषय वीस तारखेपर्यंत मुदत होती, पण ती मुदत आता आम्ही तीस तारखेपर्यंत मागच्या मीटिंगमध्ये सर्वांनी मागणी केली आणि ती वाढवून पण दिली. तीस तारखेपर्यंत ई पॅक ई पीक पाहणी करायची, पण आता कशाचं करायचं, पिकच राहिलं नाही, सगळी माती आहे, सगळा गाळ आहे, त्याच्यात काही सोयाबीन दिसत नाही, कपाशी दिसत नाही, कुठंतरी ऊसाचे वाडेवरी दिसतात. आज त्या पीक पाहणीत करणार काय? त्याच्यामुळं आमचं शासनालाही म्हणणं आहे, सर्व शेतकऱ्यांना म्हणणं आहे. तो आणि मी आज माझ्याबरोबर अधिकारी सगळे नायब तहसीलदार आहेत, तलाठी आहेत, मंडळ अधिकारी आहेत, मी सर्वांना सूचना केल्या आहेत की यांचं सर्वांचं पीक पाहणी अहवाल न घेता तुम्ही सर्वांना विमा सुद्धा लागू करण्यासाठीचा एक प्रस्ताव मांडा. आणि बीडमध्ये कलेक्टर ऑफिसला पण मी पत्र देणार आहे आणि सर्वांचा अहवाल पण तसा करणार आहे. आता इथं तहसीलदारांना पण बोललो, काल शिरूरच्या तहसीलदारांना, बीडच्या तहसीलदारांना, सर्व जिथं जिथं जाऊ तिथं बोलतोय आणि त्याच्याबरोबर जेणेकरून विमा लागू होईल, ही पीक पाहणीच्या नंतर तुमचं पीक कोणचं होतं त्याच्यानुसार तुमचे नुकसान मिळेल. या सर्व गोष्टीच्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. एवढ्यावर सुद्धा थांबता येणार नाही. शेतकऱ्याची कुणाची विहीर गेली का, तर विहिरीमध्ये गाळ गेला असता, विहीर भिजली असली तर त्याला त्याच्यासाठी एक रिपोर्ट केला पाहिजे. आज प्राथमिक रिपोर्ट करायचा आहे आणि प्राथमिक ज्यांच्या घरात पाणी गेलंय, कुठल्या दुकानात गेलंय, त्याच्यासुद्धा तातडीची पाच हजाराची मदत जी शासनाची आहे, ती तातडीने दिली पाहिजे. याच्यासाठी मी त-, आता सूचना पण केल्यात. आणि काही ज्यांना जे अन्नधान्य आहे, जेवणाचं नगदी वांद आहे, या गोष्टीसुद्धा देण्यासाठी अन्नधान्य आज या पोहनेर गावात मी आहे. पोहनेर गावात जाणीवपूर्वक का केलं का काय अधिकाऱ्यांनी मला कळत नाही, त्यांनी पण त्याचं तसं नसावं असं अपेक्षा करू आपण. पण ज्या पाच दिवस झाला आज बाधित कुटुंब आहेत इथे यांना आणखी मदत दिली नाही, अन्नधान्य दिलं नाही. पण हे येणाऱ्या दोन दिवसात म्हणजे आज संध्याकाळपर्यंत अन्नधान्य दोनपर्यंत म्हणले, तर आता अडीच वाजले तर आणखी तर आलं नाही, पण पाचपर्यंत येईल असं अपेक्षा करू. मी त्यांना संध्याकाळपर्यंत द्या अशीच सूचना केली आणि पैसे उद्याची उद्या त्यांना कसे मिळतील आणि त्याची सगळी लिस्ट मला द्या. आता मी उद्या म्हणलं की कुणीतरी नाही सोमवारी देऊ असं राजकारण करायचा प्रयत्न करू शकतात, ते मला त्याच्यावर बोलायचं नाही. पण इथं कुणी मड्यावरचं लोणी खायचा प्रयत्न करू नये, कुणी क्रेडिट घ्यायचा विषय नाही किंवा कुणाचा श्रेयवादाचा विषय नाही. या माझ्या परळी मतदारसंघातलं जे पोहनेर परळी तालुक्यातलं गाव आहे, या गावाला जाणीवपूर्वक जर कुणी टार्गेट केलं तर ती मी होऊ देणार नाही आहे. त्याच्यासाठी मी यांच्या सर्वांच्या पाठीमागे खंबीर खासदार म्हणून उभा आहे आणि उभा राहणार असा सर्वांना शब्द देतो. गावकऱ्यांनी घाबरून आता शेतकऱ्यांचे रस्ते गेलेत, आता रस्त्याच्या बाबतीत सुद्धा निवेदन द्या म्हणतो मी. आज ते सुद्धा तलाट्यांना त्यांना सांगतो, हे जे रस्ते गेलेत या रस्त्याचं सुद्धा तुम्ही जे सगळं आहे याचा सुद्धा तुम्ही सगळं नियोजन करा. हे रस्ते वाहून गेले त्याचा पंचनामा करा, त्याचा रिपोर्ट करा. ब्याऐंशीचा रस्ता आता यासारखा जो ब्याऐंशीचा बारा करोड रुपये उचललेत, एवढा भयान रस्ता आहे की त्या खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डे आहेत हीच कळत नाही, असली वाईट परिस्थिती केली आणि एवढे बोगस पैसे उचललेले आहेत. आता एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना फोन लावला तर जरा खराब झाला म्हणतो, त्याच्या कुठं आता डोक्यात विचारू का कसा खराब झाला ते, एवढा गेंड्याचा काताडी पांघरलेला तो एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पण आहे, त्याला पण बघतो, त्यांच्या सगळ्याच्या चौकशाही लावणार, त्याच्यासाठी कलेक्टरलाही बोलणार, प्रत्येक मिटिंगमध्ये तो विषय घेणार आणि त्यांची चौकशी मी लावणार आणि या लोकांचे माझ्या ज्यांचे रस्ते बिस्ते वाहून गेलेत याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार. एवढंच नाही तर या गावामध्ये भुई गल्ली असेल, धनगर गल्ली असेल, बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल किंवा जे बी काही घरं बाधित आहेत किंवा ज्यांना पुराचा धोका परमनंट आहे या सर्व लोकांच्या बाबतीत पण एक निर्णय इथं यांचं जे पुरानं बाधित होतात लोक यांच्यासाठी परमनंट पुनर्वसन करून दिलं पाहिजे. याच्यासाठी मी कलेक्टर थ्रू मुख्यमंत्र्यांना माझ्या केंद्रात मी प्रस्ताव नेणार आणि त्याच्या आधारावर मी ही मंजूर करून घ्यायचा प्रयत्न करणार. आणि एवढंच नाही तर मी भुई गल्लीत आता शब्द दिला आहे की जर समजा शासनानं नाहीच दिले, जाणीवपूर्वक मग टार्गेट करायचे की खासदार मी विरोधी पक्षाचा आहे म्हणून तसं होणार नाही असं अपेक्षा करू, पण जर केलंच तरी सुद्धा भुई गल्लीतल्या सर्वांना घरं मी माझ्या पदरून बांधून देणार, पण देणार असा शब्द तुम्हाला सर्वांना.
बाप्पा, ज्या पद्धतीनं आता अ, गावकऱ्यांची एक तक्रार आहे की जे खरडून गेलेलं शेत आहे त्यामध्ये पोहनेर गावाचा उल्लेख केला नाही असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
काल
नाही, मी आता मला ते कळलं, पण मी जे सगळ्या सगळ्यांच्या एकदा माझं सर्वांना विनंती आहे की प्रत्येकजण इंडिव्हिज्युअल विषय बोलून हे करू नका.
चाळीस लोकांची यादी केली. चाळीस लोकांची यादी त्यांनी काय केलं, विरोध करून चाळीस लोकांची टाकली,
जिथं जिथं झालं तर या पोरनेर गावाला जर न्याय नाही मिळाला तर बजरंग सोनवणे जबाबदार.
बाकीचे सगळे उडले चाळीसच लोकांची.
मी मग इथंच आहे, बीड जिल्ह्याच्या बाहेर नाही. काही बी होऊ द्या, तुम्हाला काय कालपर्यंत केलं मला माहीत नाही, पण आजच्या विषयी मी तुम्हाला शब्द देतो की पोहनेरचा माझा एकही बाधित कुटुंब, एकही शेतकरी मिळकती वाचून किंवा त्यांना मदती वाचून वंचित राहणार नाही. ज्या पद्धतीने खरडून गेलेली जमीन असू, ज्याची जमीन कापून गेलेली असू, ज्याची जमीनच राहिली नसू, ज्याची विहीर भरलेली असू, अशा सर्वांना न्याय देणार आणि त्यांना पैसे मिळवून देणार.
बाप्पा, खरं म्हणजे.
बाप्पा, एकंदरीत आम्ही तीन दिवसापासून रिपोर्टिंग करतोय.
इथं पाहायला गेलं तर अ, चौथी वेळ ही गा- या गावामध्ये पाणी अ, शिरण्याची, परंतु अद्यापपर्यंत प्रशासनाची कुठलीही मदत दिली नाही.
हा, मदत नाही.
चोवीस तासामध्ये मदत मिळायला पाहिजे असं असताना देखील अद्यापर्यंत कुठलीही मदत दिली नाही. आणि दुसरं पाहायला गेलं तर
हो, मी आता त्या
फक्त
तलाठी सुद्धा प्रशासनाने.
त्या त्या संदर्भातच मी आता बोललो की जी पाच पाच हजार रुपये तरी चोवीस तासाच्या आत मदत आणि अन्नधान्य ही द्यायला पाहिजे, यांनी दिलं नाही तरी त्याच्यावर मी त्यांना आता सूचना केल्यात. आता आपण बघूयात उद्या संध्याकाळपर्यंत काय होते. उद्या संध्याकाळपर्यंत नाही झालं तर यांच्यावर काय नियमाप्रमाणे कारवाई ती ती करायसाठी प्रस्तावित करायला मी कलेक्टरला बोलेन.
बाप्पा.